श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. बरेच स्वामी सेवेकरी हे स्वामींची सेवा अगदी नित्यनियमाने रोज करत असतात, पण असे काही नवीन सेवेकरी आहेत की ज्यांना स्वामींची सेवाही तर करायची आहे, पण त्यांच्या घरामध्ये मांसाहार हा केला जातो. मग त्यांच्या मनामध्ये असा प्रश्न उभा राहतो की आम्ही तर मांसाहार करतो, आमच्या घरात तर मांसाहार केला जातो, मग आम्ही स्वामी सेवा करू शकतो का? आतून मनातून तर खूप इच्छा आहे स्वामींची सेवा करण्याची, पण ज्यांच्या घरामध्ये मांसाहार हा होतो त्यांच्या मनामध्ये नेहमी प्रश्न उभा राहतो, आपण तर मांसाहार करतो, आपल्या घरात मांसाहार होतो, मग आपण स्वामींची सेवाही कशी करावी? असा प्रश्न नवीन स्वामींची सेवा सुरू करणाऱ्या लोकांच्या मनामध्ये नेहमी येत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की स्वामी सेवा करताना हा मांसाहार केलेला चालतो का, याबद्दलच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. आणि म्हणूनच ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे जर तुमच्या घरामध्ये मांसाहार होत असेल आणि तुम्ही स्वामी सेवेमध्ये येण्याचा विचार करत असाल, स्वामी सेवा सुरू करण्याचा विचार करत असाल, तर तुम्हाला सुद्धा तुमच्या या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मिळेल. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असे कितीतरी लोक आहेत की ज्यांना स्वामींची सेवाही तर करायची आहे, पण केवळ आणि केवळ मांसाहार करत असल्यामुळे ते स्वामी सेवेमध्ये येऊ शकत नाहीत. ज्या व्यक्ती मांसाहार करतात त्यांच्या मनामध्ये नेहमी असा प्रश्न उभा राहतो की आम्ही तर मांसाहार करतो, मग आम्ही स्वामी सेवाही कशी करू शकतो? आणि मांसाहार करत असल्यामुळे आम्ही जरी स्वामी सेवा केली तर ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचेल का? आणि तसंच आम्ही मांसाहार करतो पण आम्ही स्वामी सेवा ही कधीच करू शकत नाही का? असा प्रश्नसुद्धा अशा व्यक्तींच्या मनामध्ये नेहमी येतच असतो. तर तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या या प्रश्नांचं, तुमच्या या शंकांचं उत्तर हे तुम्हाला नक्कीच मिळेल. ज्यावेळेस आपल्या घरी एखादी खूप मोठी पूजा असते त्यावेळेस आपल्या घरामध्ये मांसाहार हा आपण कधीही करत नाही. तसंच स्वामींचीच काय तर इतर कोणत्याही देवांची आपण जेव्हा केव्हा पूजा करतो तेव्हा त्या पूजेचा सर्वात मोठा नियम असतो तो म्हणजेच मांसाहार हा चुकूनही करायचा नाही. आणि त्याचप्रमाणे आपण जेव्हाही एखाद्या देवांची किंवा स्वामींची सेवा करतो, तसंच संकल्पयुक्त पारायण करतो किंवा इतर कोणतीही देवांची किंवा स्वामींची सेवा करतो तेव्हा त्या प्रत्येक सेवेचा, प्रत्येक पूजेचा महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजेच मांसाहार हा वर्ज्य. स्वामी सेवा किंवा देवांची पूजा करताना मांसाहार करू नये हाच त्या सेवेचा, पूजेचा खूप मोठा नियम आहे. त्यामुळेच कुठल्याही सेवेला मांसाहार हा चालत नाही. मग अशा वेळेस तुम्ही म्हणाल की आम्ही मांसाहार करतो म्हणून आम्ही स्वामींची कुठलीच सेवाही करू शकत नाही का, स्वामींच्या सेवेमध्ये येऊ शकत नाही का, असा प्रश्न मनामध्ये निर्माण होतो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे हो, अवश्य तुम्ही स्वामी सेवाही करू शकतात. तुम्ही जरी मांसाहार करत असाल तरीसुद्धा तुम्ही स्वामी सेवाही करू शकतात. तुम्ही जरी मांसाहार करत असाल आणि तुम्हाला स्वामी सेवा करण्याची दृढ इच्छा आहे, तुम्हाला अगदी मनापासून वाटतं की आपण सुद्धा स्वामी सेवाही केली पाहिजे, तर तुम्ही मांसाहार करत असाल तरीसुद्धा स्वामी सेवाही नक्कीच करू शकतात. आपण सर्वजण स्वामी सेवा का करतो तर आपल्याला सांसारिक जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख आहेत ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्या, दुःख, अडचणी दूर होण्यासाठीच आपण स्वामी सेवाही करत असतो. स्वामी सेवेमध्ये म्हणूनच आपण येत असतो. आपले प्रश्न मार्गी लागावे याकरताच आपण स्वामी सेवाही करत असतो. मग अशा वेळेस जरी तुम्ही मांसाहार करत असाल तरीसुद्धा तुम्ही स्वामी सेवाही नक्कीच करू शकता. पण एक गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेवायची आहे की ज्या दिवशी तुम्ही मांसाहार कराल त्या दिवशी तुमच्याकडनं कुठलीही स्वामी सेवाही होणार नाही. ज्या दिवशी आपल्या घरामध्ये मांसाहार होतो आणि आपण मांसाहार करतो त्यावेळेस आपण साधं आपल्या देवघराजवळ सुद्धा जाऊ शकत नाही. देवांच्या कुठल्याही वस्तूला हातसुद्धा आपण लावू शकत नाही. मग मांसाहार करू त्या दिवशी आपल्याला कुठलीही स्वामींची सेवाही सुद्धा करता येत नाही. ज्या दिवशी आपण मांसाहार करू त्या दिवशी आपल्याला नुसतं नामस्मरण करणं हे सुद्धा चुकीचं वाटतं. कारण का तर आपल्या मनातच एक खंत निर्माण होते की आज आपण मांसाहार केलेला आहे, मग अशा वेळेस आपण नामस्मरण हे कसं करायचं. नामस्मरण करायला तर खरं तर कुठलंही बंधन नाही आहे, पण ज्या दिवशी मांसाहार आपण करतो त्या दिवशी आपल्याच मनामध्ये शंका येते, आपल्याच मनाला खंत वाटते की आज आपण तर मांसाहार केलेला आहे, मग आपण नामस्मरण तरी कसं करू शकतो. हे आपल्याच मनाला अत्यंत चुकीचं वाटतं. मग बघा, आपण ज्या दिवशी मांसाहार करू त्या दिवशी आपल्याकडनं कुठलीच सेवा होत नाही, अगदी नामस्मरणसुद्धा होत नाही. मग आपला तो दिवस सेवेशिवाय फुकट वाया जातो. आणि आपल्याकडून जर एकही दिवस स्वामींची सेवा झाली नाही तर त्या दिवसाचा सेवेचा साठासुद्धा, सेवेचा बँक बॅलन्ससुद्धा आपला जमा होत नाही. तो एक संपूर्ण दिवस आपल्या सेवेशिवाय वाया जातो. खरं तर जी व्यक्ती स्वामी सेवेमध्ये येते ती खूपच भाग्यवान असते, कारण स्वामींची सेवा करणं हे स्वामींच्या मर्जीवरच अवलंबून आहे. स्वामींची सेवा ही स्वतः आपण करत नसतो तर स्वामी आपल्याकडनं त्यांची सेवाही करून घेतात. म्हणूनच स्वामी सेवेमध्ये येणारी व्यक्ती ही नेहमी भाग्यवानच ठरते. आपल्याला या जन्मामध्ये स्वामींनी त्यांची सेवा करण्याचं खूप मोठं भाग्य हे दिलेलं आहे. आपलं हे खूप मोठं पुण्य आहे की आपण स्वामींच्या सेवेमध्ये आलेलो आहोत, कारण असं सहज कोणीही स्वामींच्या सेवेमध्ये येऊ शकत नाही. स्वामींची सेवा अगदी सहज कोणीही करू शकत नाही. बरेच लोक हे स्वामींची सेवा करतात, पण बरेच अजून असे सुद्धा लोक आहेत की त्यांच्याकडनं कुठलीच स्वामी सेवा होत नाही किंवा त्यांना स्वामींची सेवाही करायला मिळत नाही. म्हणजेच अशा व्यक्तींना स्वामींनी त्यांची सेवा करण्याची संधीही काही अजूनही दिलेली नाही. त्यांना स्वामी सेवेची अजूनही स्वामींनी परवानगीही दिलेली नाही. आपल्या हातून स्वामींची सेवा होते कारण स्वामींनी स्वतः आपल्याला परवानगी दिलेली आहे त्यांच्या सेवेची. मग अशा वेळेस आपल्याकडनं अगदी रोज नित्यनियमाने स्वामींची सेवाही घडलीच पाहिजे. आपला प्रत्येक दिवस हा स्वामींच्या सेवेमध्ये कसा जाईल, प्रत्येक दिवशी माझ्याकडनं स्वामींची सेवाही कशी होईल, असाच प्रश्न प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याच्या मनामध्ये असतो. आणि असा प्रश्न प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला नक्की पडलाच पाहिजे आणि तरच तो खरा स्वामी सेवेकरी होय.
आणि जो सेवेकरी अगदी पूर्ण मनाने आणि निस्सीम भक्तिभावाने स्वामींची सेवा करतो तर त्याला एक दिवसही स्वामींची सेवा जर त्याच्याकडनं नाही घडली तर त्याचं मन हे त्या दिवशी अजिबात लागत नाही, कशातच लागत नाही. इतकी ती ओढ आणि हुरहुर स्वामींच्या सेवेची स्वामी सेवेकऱ्यास असते. मग बघा, अशा वेळेस ज्या दिवशी आपण मांसाहार करू त्या दिवशी आपण स्वामींची किंवा इतर कुठलीच सेवाही करू शकत नाही. मग तेव्हा तो आपला दिवस स्वामी सेवेशिवाय वाया जातो. स्वामींनी आपल्याला हा मनुष्य जन्म त्यांच्या सेवेसाठीच दिलेला आहे आणि त्यांनी दिलेला हा जन्म आपण त्यांच्या सेवेमध्येच घालवायचा आहे आणि आपल्या या जन्माचं सार्थक करायचं आहे. प्रत्येक व्यक्ती ही मरणानंतर आपल्यासोबत कुठलंच धन दौलत हे घेऊन जात नाही, तर त्या व्यक्तीने केलेलं कर्म आणि त्या व्यक्तीने केलेली सेवा हीच त्याच्यासोबत जात असते. आणि म्हणूनच आपण या जन्मामध्ये कितीही पैसा कमवला किंवा कितीही धनदौलत कमवली तर त्याला तितकं महत्त्व नाही जितकं की स्वामींच्या सेवेला महत्त्व आहे. कारण आपल्यासोबत शेवटी स्वामी सेवाच हीच येणार आहे. आपण केलेलं पुण्य हेच आपल्यासोबत येणार आहे. आणि म्हणूनच आपलं जास्तीत जास्त पुण्य वाढवण्यासाठी आपण अगदी रोज नित्यनियमाने न चुकता स्वामींची सेवाही केलीच पाहिजे. मग अशा वेळेस जेव्हा आपण मांसाहार करू तेव्हा त्या दिवशी आपली कुठलीच सेवा होणार नाही आणि कुठलंच पुण्यसुद्धा आपल्या गाठीशी जमा होणार नाही. कारण ज्या दिवशी आपण मांसाहार करू त्या दिवशी आपल्याला कुठलीच सेवाही करता येत नाही. या उलट तुम्ही इतर दिवशी ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार नाही त्या दिवशी तुम्हाला स्वामींची सेवाही करायला चालते, पण ज्या दिवशी मांसाहार कराल त्या दिवशी तुम्हाला स्वामी सेवाही करता येणार नाही. स्वामी सेवा करून आपल्या आयुष्यातील सर्व काही ज्या काही अडचणी आहेत त्या आपल्या नक्की दूर होत असतात. जसजशी आपली स्वामी सेवा ही वाढत जाते तसतसा आपला पुण्याचा बँक बॅलन्स हा वाढत जातो आणि आपल्या आयुष्यात असलेल्या अनेक अडचणी या अगदी चुटकीसरशी दूर होत असतात. स्वामींचा आशीर्वाद आपल्या सदैव पाठीशी असतो आणि आपली सर्व कामेही सुरळीत मार्गी लागतात. माझं असं तुम्हाला सांगणं नाहीये की तुम्ही मांसाहार सोडून द्या आणि स्वामी सेवेमध्ये या. तुम्ही जरी मांसाहार करत असला तरी सुद्धा तुम्ही स्वामी सेवाही करू शकतात. फक्त तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार आहात त्या दिवशी स्वामी सेवाही करायची नाहीये. इतर दिवशी तुम्ही स्वामींची सेवाही नक्कीच करू शकतात. तुम्ही फक्त स्वामींची सेवा ही एकदा सुरू करून तर बघा. बाकी तुमचा मांसाहार हा स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर सोडवून घ्यायचा की नाही हे स्वतः स्वामी समर्थ महाराज बघून घेतील. आणि एकदा जर तुम्ही या स्वामी सेवेमध्ये आलात तर तुमचं मन हे आपोआप मांसाहार करण्याचं टाळेल आणि तुमचा मांसाहार हा आपोआपच बंद होईल. अनेक भक्तांचा असा अनुभव आहे की स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर मांसाहार हा सोडावा लागत नाही तर तो आपोआपच सुटून जातो. असा अनुभव बरेच स्वामी सेवेकऱ्यांना आलेला आहे. एकदा जर आपण या स्वामी सेवेमध्ये आलो तर स्वामी आपल्यामधले जे काही अवगुण आहेत ते दूर करत असतात. त्यातलाच हा सुद्धा एक अवगुण, हा सुद्धा दोष आपला स्वामी समर्थ महाराज स्वतः दूर करत असतात, तो म्हणजेच मांसाहार. आपला मांसाहार करण्याचा हा अवगुण सुद्धा स्वामी समर्थ महाराज स्वतः दूर करत असतात. म्हणूनच न घाबरता तुम्ही सुद्धा जरी मांसाहार करत असाल तरी सुद्धा स्वामी सेवा ही नक्कीच करा. फक्त आणि फक्त मांसाहार करत आहोत म्हणून तुम्ही स्वामी सेवेमध्ये येण्याचं टाळू नका. एकदा फक्त स्वामी सेवा ही सुरू करून बघा, मग तुमच्या आयुष्यातले गुण, अवगुण, दोष जे काही आहेत ते स्वतः स्वामी समर्थ महाराज बघून घेतील आणि तुमच्यातले अवगुण, दोष हे स्वामी समर्थ महाराजच दूर करतील. फक्त असा विचार करून तुम्ही स्वामी सेवा ही टाळू नका की आम्ही मांसाहार करत आहोत, मग आम्ही स्वामी सेवा ही कशी करू. असा विचार करून जर तुम्ही स्वामी सेवा ही करण्याची टाळत असाल तर ती तुमची अत्यंत मोठी चूक आहे. जरी मांसाहार करत असलात तरी तुम्ही स्वामी सेवेमध्ये नक्कीच या आणि ज्या दिवशी मांसाहार कराल त्या दिवशी फक्त स्वामी सेवा करू नका, इतर दिवस करू शकतात. स्वामींची सेवा करणं ही प्रत्येक व्यक्तीसाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे आणि या भाग्याच्या गोष्टीपासून तुम्ही दूर राहू नका. तर जरी मांसाहार करत असलात तरी सुद्धा स्वामी सेवेमध्ये नक्की या. बाकी सर्व तुम्ही स्वामी समर्थ महाराजांवर सोडून द्या. काय करायचं आणि काय नाही करायचं ते स्वतः स्वामी समर्थ महाराजच बघून घेतील. तर याप्रमाणे तुम्हाला मी आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली आहे की जरी तुम्ही मांसाहार करत असलात तर तुम्ही स्वामी सेवा करू शकतात की नाही याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिली आहे आणि नक्कीच तुमच्या शंकांचं निरसन सुद्धा हे नक्कीच झालं असेल. आणि अजूनही जर तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकतात. तुमच्या या प्रश्नांचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.